सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तासगाव येथे परशुराम मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. मेळाव्याचं उद्घाटन करताना पहि पहिल्या सत्रात मंत्री उदय सामंत बोलत होते. दीप प्रज्वलनाने मेळाव्याचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, तासगाव पंचायत समितीचे अधिकारी किशोर माने, श्री रामचंद्र मिशन हार्टफुलनेस संस्थेच्या राज्य समन्वयक अंजली बापट, आमदार सुहास बाबर, सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुरुडकर, सरपंच पश्चिमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने पाटील, शिवसेना जिल्हा सांगली प्रमुख आनंदराव पवार, महेंद्र चंडाळे, गौरव नायकवडी यांच्यासह मोठ्या संख्येने सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच परिषदेचे राज्य संघटक अरुण खरमाटे यांनी स्वागत केलं. सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व मेळाव्याचे स्वागताध्यक्ष प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविक केलं. आर डी पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शुभ संदेश वाचून दाखवला. मंत्री उदय सामंत पुढे म्हणाले, प्रत्येक सरपंच आमदार झाला पाहिजे, अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो, त्याच्या सहीमध्ये मोठी ताकद असते. लोक एक वेळेस आमदाराला विसरतात, परंतु सरपंचाला कधीही विसरू शकत नाहीत. प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सरपंचाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जे मंत्र्यांना जमत नाही ते सरपंच करून दाखवतात. गावाचा विकास हा सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांमुळेच होतो. गावातील जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा सर्वात महत्त्वाचा माणूस कोण असेल तर तो सरपंच असतो. ग्रामपंचायत काम करत असताना कोणत्याही राजकारण आडवाआडवी न करता लोकांची कामं करून सरपंचांनी मनं जिंकली पाहिजेत, असं आवाहन उदय सामंत यांनी केलं. उदय सामंत पुढे म्हणाले, सर्व सरपंचांमधून आमदार निवडण्याची मागणी आपण करत आहात, परंतु त्याऐवजी प्रत्येक सरपंच हा आमदार झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण काम करावं. सरपंचांचे मानधन आणि विविध समस्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल. सरपंचांच्या मानधन आणि विविध समस्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल. सरपंचांना राजाश्रय देण्याचं काम महायुतीचं सरकार करेल, ज्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकेल. सरपंचांनी आपला आवाक ओळखून काम केलं पाहिजे. परिषदेचे संस्थापक जयंत पाटील कुरुडकर यांनी सरपंच परिषदेच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये सरपंचांच्या समस्या सरपंच परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब कोडक, सांगली जिल्हाध्यक्ष रेखाताई रवींद्र पाटील, सदाशिव माळी, विकास सडावरे यांनी मेळावा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जयदीप जाधव. पहिल्या सत्रात गावचे सरपंच व सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी यांनी समाधानकारक उत्तर दिली. मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महिला भगिनी देखील सक्षमपणानं सरपंच म्हणून काम केलं पाहिजे. एक वेगळ्या पद्धतीचं काम महिला भगिनींनी निर्माण केलं पाहिजे. आणि महिला भगिनी हे काम निर्माण करत असताना आमच्यासारखे जे पुढारी असतात त्यांना देखील बंधनं येतात. आम्ही एखाद्या पुरुष सरपंचाला नियमात किंवा नियमात नसलेलं काम सांगू शकतो, पण महिला भगिनींना सांगताना आम्ही नियमातलंच काम सांगणार, एवढा आदरयुक्त दरारा सरपंच महिलांचा असला पाहिजे. यासाठी आपण भविष्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि ज्या कायद्याचा मी उल्लेख केला त्या कायद्यामध्ये होत नाही अशातला भाग नाही, काही ठिकाणी होतं. अनेक ठिकाणी मग मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार येते की अमुक एका महिला भगिनीच्या ग्रामपंचायतीमध्ये बघा सरपंचांचा विधान परिषदेचा एक आमदार मागण्यापेक्षा आम्ही सरपंचांना पंधरा आमदार निर्माण करू विधानसभेची, ही ईर्ष्या घेऊन या सगळ्या सभागृहात आपण बाहेर पडावं एवढीच विनंती करतो. याचा अर्थ सांगलीमध्ये हे करू नका. सांगलीमध्ये सुहास भैया अतिशय चांगलं काम करतायत, ते देखील ग्रामपंचायतीच्या स्तरापासून आज आमदार म्हणून पोहोचले. आज तरुण वयामध्ये अनिल भाऊंचा वारसा चालवण्याचं प्रामाणिक काम सगळ्याच महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर सुहास भैया करतायत. आणि म्हणून त्यांना अपवादात्मक सोडा, बाकी कुठच्या पण मतदारसंघात माझा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. कुठचं सुरू करताय नाव घ्या. सुहास भैयांचा मतदारसंघ सोडून जो सक्षम सरपंच काम करून आमदार होणार आहे त्याला आमच्या पक्षाकडे शंभर टक्के पाठिंबा आहे. त्याच्यामध्ये कोण व्हायचं तुम्ही ठरवा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपणच आपला कमीपणा करून घेण्यापेक्षा अनेक राज-, राजकीय कार्यकर्ते ज्यांनी महाराष्ट्र घडवलाय, ज्यांचं महाराष्ट्राच्या राजकीय कारकिर्दीमध्ये फार मोठं योगदान आहे, महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे, ती लोकं देखील सरपंचापासून सुरुवात करून राज्याचे मंत्री बनले, काही लोक तर देशाचे मंत्री देखील बनलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरपंचांना ताकद देणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी महायुतीचं सरकार शंभर टक्के पार पाडेल एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. तुम्ही मला खरं तर साडे अकराची वेळ दिली होती, मी साडे अकरा वाजता तयार होतो, पण काही अडचणीमुळे हा कार्यक्रम कदाचित उशिरा सुरू होत असेल, पण मला या कार्यक्रमानंतर अजून एक सांगलीतला कार्यक्रम करून माझ्या मतदारसंघामध्ये कार्यक्रमाला पोहोचायचं आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम मला अर्धवट सोडून जावा लागतोय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची जाहीर दिलगिरी मी व्यक्त करतो. आणि सरपंचांच्या प्रश्नासाठी आमचे जयंत पाटील असतील, हे नाही परत सांगलीला आमचे जयंत पाटील म्हटल्यानंतर परत काहीतरी बातमी व्हायची. आमचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष जयंत पाटील असतील, आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते माझे सर्व सहकारी असतील, यांच्या मनात सरपंचांच्या प्रती असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की बैठक.
नियोजन केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मध्ये गेल्यानंतर ते गाव सरपंचाच्या नावानं ओळखलं जातं. इतके सरपंच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात की लोक आमदारांना विसरलेली असतात, पण आमदारांना त्या सरपंचाला विश्वासात घेतल्याशिवाय निवडून येता येत नाही. एवढे ताकदीचे सरपंच या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. शेवटी सरपंच हा मला असं वाटतं की सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ही यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी त्रिस्तरीय एक पद्धत या महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणली, त्याची पहिली पायरी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतीचा सरपंच आहे. आता मला असं वाटतं की सरपंचांचा प्रश्न विविध भागात विविध पद्धतीचा आहे. तुम्ही कोकणामध्ये आला तर सरपंचांना एक वेगळा मान आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आला तर एक वेगळ्या पद्धतीचा मान आहे, खानदेशामध्ये गेला तर वेगळ्या पद्धतीचा मान आहे, विदर्भामध्ये गेला तर तिथली कार्यप्रणाली.
जर का ही गोष्ट खरंच थांबवायची असेल, कारण ही भविष्याची पिढी आहे, त्याचा विकास साधायचा असेल, तर या कामी तुम्ही आम्हाला गोपनीयरित्या जरी सांगितलं तरी सुद्धा आपल्याला त्या वाईट गोष्टींचा शेवट करता येईल. आणि त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना पाचारण करतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला सांगतो की अनेकदा आपण म्हणतो विकास करायचा, विकास करायचा, पण काय करायचं? तुमच्या सुदैवाने राज्य शासनाने किंवा पार्श्वभूमी अशी आहे की तुमच्या सगळ्याच्या सहकार्यासाठी प्रत्येक गावामध्ये S C, S T, B J, N T, O B C, open या सगळ्या संवर्गाची माणसं आहेत.
जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सरपंच या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि अशा या कार्यक्रमाला या राज्याचे उद्योगमंत्री, खऱ्या अर्थानं तरुणांचं आशास्थान आदरणीय उदयजी सामंत साहेब या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभले, हे आमचं भाग्य आहे. आणि या कार्यक्रमासाठी या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय अशोकजी काकडे साहेब, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय तृप्ती धोडमिसे मॅडम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी ओसवाल साहेब, ग्रामपंचायत विभागाचे शिंदे साहेब आणि आमचे सर्वांचे तासगाव कवठेमहांकाळ किंवा या जिल्ह्यातील सर्वांचे आशास्थान ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला गती मिळाली असे खानापूर आटपाडीचे आमदार सुहासभैया बाबर, आमचे आनंदराव बापू ज्यांनी मनोगत व्यक्त केलं, अरुणनाना खरमाटे, माझे सर्व जिल्हा प्रमुख, सर्व महिला आघाडी, तालुका प्रमुख, सर्व सरपंच परिषदेसाठी काम करणारे, पंधरा दिवसामध्ये पायाला भिंगरी लावून प्रत्येक तालुक्यामध्ये दौरे केले असे आमचे सर्व सरपंच सहकारी आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य. खऱ्या अर्थाने साहेब हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला, परंतु आपण उद्योगमंत्री म्हणून आम्हा सरपंचांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण उपलब्ध झाला.
या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख अतिथी दुपारच्या सत्रामध्ये ग्रामविकास मंत्री आदरणीय गोरे साहेब या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्यातील सर्व प्रमुख एस पी साहेब असतील, डेप्युटी आर टी ओ असतील, आमचे सर्व अधिकारी आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. मला या ठिकाणी मनापासून आनंद होतोय साहेब, आपण वेळात वेळ काढून आपण सरपंचांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण या सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आलात. मी पहिल्यांदा या तासगावच्या नगरीमध्ये मनापासून आपलं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आमचा भाग हा पश्चिम महाराष्ट्र साहेब आहे.
आज तासगाव येथे अखिल भारतीय सरपंच परिषदेचा जिल्ह्याचा सरपंच संवाद दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून या राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब आज या ठिकाणी येऊन गेले. त्याचबरोबर या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोकजी काकडे साहेब असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम असतील आणि त्यांच्यासोबत अनेक जिल्ह्याचे कार्यकारी अधिकारी या ठिकाणी येऊन सरपंचाशी संवाद साधतायत. त्याचबरोबर हा असा पद्धतीचा कार्यक्रम या पश्चिम महाराष्ट्रातील पहिलाच कार्यक्रम सांगली जिल्ह्यामध्ये आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे सरपंचाच्या मनातील प्रश्नाची उत्तरं त्याचा उलगडा आज या ठिकाणी बऱ्यापैकी झालेला आहे. असे कार्यक्रम वारंवार घेण्याचा आम्ही या ठिकाणी संकल्प केलेला आहे. त्यामुळे सरपंच आणि अधिकारी यांच्यामधला जो संवाद आहे हा वरचेवर व्हायला पाहिजे तर आणि तरच हा ग्रामविकास पूर्ण होऊ शकतो आणि गावखेड्यातील समस्या ह्या अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचू शकतील, म्हणून त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील सरपंच, उपसरपंच सदस्य आले, त्यांनी संवाद साधला आणि एवढा छान कार्यक्रम झाला की त्यामुळं प्रत्येक सरपंचाच्या मनातील जे काही प्रश्न होते त्याचे उत्तर या ठिकाणी मिळालेले आहे.